नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. 190 बटालियन CRPF चे जवान श्री पंकज अशोक पाटील यांच्या आज दिनांक 6/11/22 रोजी शिंदखेडा तालुक्यातील माडीच्या गावी सेवानिवृत्त गौरव सोहळा पार पडला. यावेळी मान्य श्री रावसाहेब शरद पाटील, सरपंच सर्वे, ज्ञानेश्वर हिरालाल पाटील बाबळे, श्री वीरेंद्र पाटील कलमाडी, कमलेश आयरो माजी सरपंच कलाने, दिनेश अंकुश पाटील, प्रशांत आलोक माळी हे सर्व मान्यवर स्टेजवरती उपस्थित होते. तसेच भेट देऊन मान्यवर गेलेत. माननीय जयकुमार रावल, माजी मंत्री, श्री संजीवनी सिसोदिया मॅडम, महावीर रावल, वीरेंद्र प्रताप सिंह गिरासे, संग्राम गोविंद पाटील, राजेंद्र खंडेराव बोरसे, सोनी युवराज कदम आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच आज दिनांक 31/10/22 रोजी श्री पंकज अशोक पाटील यांना 21 वर्षे पूर्ण झालेत. देशाची सेवा करून भारतीय सेवेतून सेवानिवृत्त झाले असून माळी फाट्याजवळून ग्रामस्थ व शिवनेरी मित्र मंडळांकडून सत्कार सोहळ्याची मिरवणूक काढून स्टेजवरती कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मित्र परिवार, नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
ठीक है, आप उधर आओ. हाँ, इधर देखिए.
एक जण ताट धरल्या.
दादी, इधर देख लेना. हाँ. पाटील साहब.
प्राथमिक शिक्षण हे त्यांच्या आजोळी म्हणजे मामांच्या गावी खलणे या ठिकाणी झालं. 10वी नंतर त्यांचं शिक्षण परत पुन्हा त्या गावी आले आणि नरडाणा येथे विकास विद्यालय या ठिकाणी त्यांनी 11वी 12वीत प्रवेश घेतला. घरची परिस्थिती हालाकी असताना त्यांना स्वतःला असं वाटे की आपण परिस्थिती सुधारावी, यासाठी ते मनात एक विचार घेऊन चालत की आपण भारतीय सेनेत जावं, राष्ट्राची सेवा करावी, राष्ट्रासाठी आपण समर्पित व्हावं, या भावनेने ते 11वी पासूनच त्यांच्या मनात ही गोष्ट चालू असताना त्यांनी 11वी 12वी करत असताना 12वी नंतर ते त्यांनी भरतीमध्ये प्रवेश केला आणि ते त्या ठिकाणी पात्र झाले. कारण माणसाला ज्या गोष्टी शिकवत असतात ती असते आपली परिस्थिती. मनुष्य हा परिस्थितीचा दास असतो आणि परिस्थितीनुसार माणूस हा घडत असतो. तात्यांची परिस्थिती नाजूक असल्या कारणाने त्यांना परिस्थितीने घडवलं आणि परिस्थितीतूनच ते पुढे नोकरीस लागले. 5 नोव्हेंबर 2001 रोजी काश्मीर येथे त्यांनी नोकरी केली. म्हणतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे. जे आपण मनात ठरवतो ते स्वप्नात येतं आणि स्वप्न हे सत्यात उतरतं. तसं तात्यांचं हे झालं. काश्मीरमध्ये असताना नोव्हेंबर ते फेब्रुवारीमध्ये फारच बर्फवृष्टी असते. अशा परिस्थितीत त्यांनी दिवस निघू लागले. परंतु उराशी, देशाभिमान, जिद्द, चिकाटी, परिश्रम करण्याची ताकद, घरच्या परिस्थितीने शिकवलेला संघर्ष यामुळे त्यांनी मागे न वळता त्या परिस्थिती सामावून घेतलं आणि आपली ट्रेनिंग त्यांनी त्या ठिकाणी चालू केली.
देशाची सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे आयोजक समस्त ग्रामस्थ, मित्र परिवार माडीज. कार्यक्रमाला विशेष सहकार्य संग्राम पाटील, सभापती कुसुंबा गट, तसेच श्री शरद हरचंद पाटील फागणेकर, श्री मनोज सर व माझे तरुण मित्रमंडळी, ज्यांचं मी नाव नसल घेतलं, असे सर्व व्यक्तींचं मी मनापासून अभिनंदन करतो, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं व सहकार्य केलं. असं सर्व बांधवांचं मी परत आभार व्यक्त करतो. मी मला देशाच्या सेवेसाठी पाठवलं. 18-19 वर्षाच्या वयात त्यांनी मला देशाची सेवासाठी पाठवलं आणि त्यांच्या मनावर काय प्रसंग येतो हे आता एका तरुण मित्राने जे बोललं त्याच्याने सर्वांना कळलंच असेल. तर या कार्यक्रमाचं प्रथम श्रेय मी माझे जन्मदाते आई वडील व माझ्या पत्नीला देतो, कारण आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं, जे काही आहे त्यांच्यामुळे आहे. व पत्नीने 14 वर्षे माझ्या सेवेत मला सहकार्य केलं, साथ दिली. मी 3 महिने 4 महिने ड्युटीला घरापासून लांब असताना माझ्या आईवडिलांची सेवा असो, पोरांचा सांभाळ असो की पोरांचा दवाखाना असो, समाजात लग्न असो, दुःख असो, सुख असो, अशा सगळ्या गोष्टी तिने अगदी खंबीरपणे पार पाडल्या. त्याच्यामुळे मी एवढी लांब राहून कठीण ड्युटी करू शकलो, म्हणून तिलाही माझ्या आईवडिलांसोबत प्रथम श्रेय देतो. व या माझ्या नोकरीचं द्वितीय श्रेय माझे जे बी गुरुजन आहेत, माझ्या आजी आहेत खलाण्याचे, त्यांचंही माझ्या शिक्षणात खूप मोठा योगदान आहे. माझे नातेवाईक मंडळी, खरं तर सगळेच नातेवाईकांचं माझ्यावर खूपच प्रेम आहे. मामा, मावशी, आत्या सगळ्यांचंच. एवढंच नाही तर सासरवाडी करूनही लग्नानंतर भरपूर प्रेम आहे. तर असं सर्व लोकांचं मी नातेवाईक झाले, मित्रमंडळी, मी लांब असतात माझे मित्र परिवार यांचाही माझ्या नोकरीमध्ये खूप मोठं श्रेय आहे. कारण मी ड्युटीवर असताना मित्राला कुणाला ज्यालाही काही काही काम सांगितलं असेल, नातेवाईक असो, सगळ्यांनी मला भरपूर प्रतिसाद दिला. आणि असं या सर्व जणांना हे माझ्या नोकरीचं श्रेय मी देतो. ज्याचं नाव सुटलं असेल असं सर्वांना ज्यांनी मला सहकार्य केलं. कारण एक फौजी मीच नाही, कुठलाही फौजी घरापासून लांब राहून जर ड्युटी करू शकतो तर त्याच्या मागे खूप लोकांचं श्रेय असतं, हातबळ असतं, म्हणून तो हे सर्व करू शकतो. आणि मी असे सर्व लोकांचे आभार व्यक्त करतो व माझं भाषण संपवतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.